सर्वांना नमस्कार. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरी आयोजित आजची ही वेबिनार आपण आयोजित केलेला आहे. आजच्या वेबिनारचा विषय आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, रक्तलाच आपण जीवन असं म्हणतो, कारण का प्रत्येक व्यक्तीला रक्त आहे तर आपण आहोत, त्याला जीव असं म्हणलं जातं. तर हे जीव, हा जीव जो आहे तो आपण दुसऱ्याला सुद्धा देऊ शकतो. हे एक दान, भरपूर दानाचे प्रकार आहेत, पण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि हे दान केल्यामुळे की आपण एखाद्याचा जीव सुद्धा वाचवू शकतो. तर हे दान करण्याचं पुण्य आपल्या सगळ्यांच्या पदरी पडो यासाठी आपण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरीतर्फे आजचाही वेबिनार आयोजित केलेला आहे. तर या वेबिनारसाठी उपस्थित असलेले जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे सन्माननीय प्राचार्य शिवलकर साहेब, त्याच पद्धतीनं सर्व अधिकारी वर्ग आणि आपल्यासाठी आजचा जो रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले doctor Arjun Sutar sir, district hospital Ratnagiri, तर यांचंही या वेबिनारमध्ये सहर्ष स्वागत करते. त्याच पद्धतीने जिल्ह्याभरातील जे काही क्षेत्रीय अधिकारी आहेत, त्याच पद्धतीने केंद्रप्रमुख असतील, शाळेतील सर्व शिक्षक असतील, विद्यार्थी असतील आणि यूट्यूब लाईव्हद्वारे जोडले गेलेले आमचे सर्व प्रेक्षक वर्ग, या सगळ्यांचं या सत्रामध्ये सहर्ष स्वागत करते. आणि अधिकचा वेळ न घेता मी डॉक्टर अर्जुन सुतार सरांना अशी विनंती करते की त्यांनी रक्तदान हे श्रेष्ठ दान कसं आहे आणि ते कसं केलं पाहिजे, त्याच्यासाठी प्रोसिजर कशी असणार आहे, कशा पद्धतीने एक डोनर म्हणून आपला उपयोग करून घेता येईल एखाद्या व्यक्तीला आणि ज्याला आवश्यक आहे त्याला कशा पद्धतीने ते रक्तदान मिळू शकेल, तर या पद सर्वांची माहिती सरांनी द्यावी अशी मी सरांना विनंती करते. सुतार सर.
नमस्कार, ऐकू येत आहे?
Yes sir.
हा, नमस्कार. मी डॉक्टर अर्जुन सुतार, रक्त संक्रमण अधिकारी, सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी. सर्वांना माझा नमस्कार. मी आज रक्तदानाविषयी बेसिक जी माहिती आहे ती सर्व सांगणार आहे. तर इथे उपस्थित असणारे सर्व प्राचार्य वर्ग, शिक्षक वर्ग व सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग यांना माझा नमस्कार. आपण हे सेशन जे आहे ते रक्त रक्तदात्याला जे काही प्रश्न पडतात त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. डोनरच्या मनात जे काही प्रश्न असतात ते मी सांगणार आहे, त्याचे उत्तर पण मीच देणार आहे आणि त्यातून काय राहिलं असेल तुम्ही मला प्रश्न विचारू शकताय. तर आपण सुरुवात करूया. तुम्हाला माहित आहे रक्तदान अत्यंत महत्त्वाचं दान आहे, श्रेष्ठ दान आहे, जीवनदान आहे. कारण मी आपण दररोज बघतोय की सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटल असू दे किंवा कोणत्याही हॉस्पिटल असू दे, त्यामध्ये ज्यांना रक्त लागणार असे भरपूर पेशंट दररोज येत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने अपघात अपघात दररोज होत असतात. कधी डोक्याला मार लागतो किंवा कोणत्याही इतर अवयवाला मार लागतो, त्यावेळी भरपूर प्रमाणात रक्तस्राव होतो की ज्यांना त्यावेळी ऐनवेळी रक्ताची गरज लागते. रक्त नाही दिलं तर त्या पेशंटचा प्राण जाऊ शकतो. तसेच आणखी हॉस्पिटलमध्ये येणारे गर्भवती माता यांच्यामध्ये रक्ताचं प्रमाण खा फार कमी असते. तसेच दवाखान्यामध्ये सिजर करावं लागतं. सिजरमध्ये पण मातांचं रक्त कमी असतं. सिजरच्या दरम्यान सुद्धा रक्तस्राव भरपूर होतो, त्यामध्ये परत त्यांना रक्त द्यावं द्यावं लागतं की जेणेकरून ते त्या पेशंटचा प्राण वाचेल. तसेच नंतर आपण भरपूर शस्त्रक्रिया करतो हॉस्पिटलमध्ये की ज्यामध्ये रक्ताची फार गरज असते, की रक्त नाही दिलं तर त्या पेशंटचा जीव जाऊ शकतो. तसेच भरपूर पेशंट रक्त कमी असणारे येतात, ॲनिमिया असतात, काही थॅलेसिमिया जो रोग आहे त्यामध्ये पण ज्या पेशंटना वारंवार रक्त लागतं त्या पेशंटला पण मोठ्या प्रमाणात रक्ताची नेहमी गरज भासते. रक्त नाही दिलं तर त्या पेशंटचा जीव जाऊ शकतो. तसेच रक्ताचे कॅन्सर आहेत जेणे ज्यामध्ये प्रत्येक आठवड्याला, दोन दिवसाला, पंधरा दिवसाला सारखे रक्त लागा लाव लावावं लागते. तसेच किडनीचा आजार आहे, लिव्हरचे आजार आहेत, यामध्ये पण रक्ताची मोठ्या प्रमाणात गरज भासते. तसंच पावसाळ्यामध्ये होणारे डेंग्यू आहे, मलेरिया आहे, इतर जे आजार आहेत त्यामध्ये प्लेटलेट्स कमी होतात, त्यामध्ये पण आपल्याला प्लेटलेट्स द्यावे लागतात की ज्या रक्तदानाद्वारेच आपणास मिळतात. तर ह्या सर्व सर्व गोष्टींचा विचार केला तर हे रक्तदान हे किती श्रेष्ठ दान आहे हे आपल्याला समजून समजून येते. तर काही हे आपल्याला सर्व माहिती असणे फार गरजेचं आहे. तर आपल्या मनात प्रश्न पडला असेल की रक्तदान कोण करू शकतं किंवा रक्तदान केल्याने काय फायदे होतात, रक्तदान मी का करावं, असं भरपूर डोनरच्या मनामध्ये भीती असते. तर ही भीती आपण दूर करण्याचा प्रयत्न करूया. तर हे आपण प्रश्नाद्वारे डोनरच्या मनामध्ये जे प्रश्न असतात ते आपण पाहूया. तर डोनरच्या मनामध्ये पहिला प्रश्न असतो की रक्तदान कोण करू शकतो? तर जो स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, ज्यांचं वय अठरा पूर्ण ते साठ वर्षापर्यंत या वयादरम्यान जो कोणी असेल तो रक्तदान करू शकतो. असे रक्तदान का करावे? तुम्हाला माहित आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, जे फक्त आपल्या मानवी शरीरातच तयार होते. अजूनही रक्त तयार करणारा कारखाना किंवा लॅबोरेटरी अजून तयार झाली नाही. त्यामुळे आपले मानवी शरीर हेच रक्त तयार करण्याचे मुख्य स्रोत आहे. त्यामुळे आपण माणसानेच माणसाला रक्त दिले पाहिजे, जेणेकरून माणसाचा जीव वाचेल. म्हणून रक्तदान नेहमी करा करावे. नंतर जेवणाच्या मनामध्ये प्रश्न येतो की रक्त देण्यास व्यक्ती योग्य आहे हे कसे समजावे? रक्तदाता आल्यानंतर ब्लड बँकेमध्ये आम्ही तो रक्त देण्यास योग्य आहे की नाही, तो फिट आहे की नाही आम्ही चेक करतो. त्यामध्ये प्रामुख्याने रक्त त्याचे वय बघतो आम्ही. वय अठरा ते वीस, अठरा ते साठ हे तुम्हाला आता मी सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे बघतो. तसेच ज्याचे वजन, ज्या डोनरचे वजन पन्नास किलोपेक्षा जास्त असावे, पन्नासच्या आतमध्ये ते देता येणार नाही रक्त. तर त्यात रक्तदाते हिमोग्लोबिन सुद्धा अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर आहे की जो साडेबारा ग्रॅमपेक्षा जास्त असावा लागतो. साडेबारा ग्रॅमपेक्षा जर वर असेल तरच आम्ही तो रक्तदानास योग्य आहे असे समजतो. तर त्या पेशंटला आम्ही अगोदरचे काही आजार असतील त्याची हिस्ट्री विचारतो की जेणेकरून त्या डोनरची आम्हाला सर्व माहिती मिळेल, की ज्यामध्ये प्रामुख्याने डोनरला ह्या वर्षामध्ये मलेरिया झाला की नाही, किंवा गुप्तरोग झालेला आहे की नाही, किंवा डायबिटीस जे डायबिटीस आहे की नाही, किंवा हायपर ब्लड प्रेशर आहे की नाही, कावीळ ए बी सी या प्रकारचा कोणता आजार आहे की नाही, एच I व्हीचे काही अगोदर टेस्ट केले की नाही, किंवा पॉझिटिव्ह आहे की नाही, हे सर्व जे महत्त्वाचे आजार आहेत, किंवा लिव्हरचे आजार आहे, किडनीचा आजार आहे किंवा मेंदूचे काही आजार आहेत, किंवा त्याला काही डायबिटीसचे, हायपरटेन्शनची काही ट्रीटमेंट चालू आहे की नाही, किंवा रक्त पातळ व्हायच्या गोळ्या काही चालू आहे की नाही, हे सर्व विचारल्यानंतरच तो पेशंट पेशंट आम्ही सॉरी डोनर आहे तो सिलेक्ट करतो. त्या डोनरची ज्या बेसिक जे सर्व तपासणी आहे ते केल्यानंतरच आम्ही डोनर सिलेक्ट झाला असे समजतो. तो त्यात जो योग्य जो डोनर बसेल त्यांचेच आम्ही ब्लड घेतो, की जेणेकरून त्या डोनरला नंतर त्रास होणार नाही. नंतर पेशंट डोनरला प्रश्न पडतो की रक्तदान केल्यानंतर अशक्तपणा येईल का? बरेच डोनरना गैरसमजूत असते की मी ब्लड दिल्याने माझ्या मला अशक्तपणा येईल, मी कोणतेही काम करू शकणार किंवा मला ब्लड दिल्याने मला मला एखादा आजार होईल. तसे काय होत नाही, कारण डोनर डोनर आपण जो डोनर जर घेतो त्याला आपण नवीन सगळं सेट वापरतो, सुई असू दे किंवा सलाईन डोनर सेट असू दे. तसेच आपल्या बॉडीमध्ये पाच ते सहा लिटर रक्त असते, त्यातील आपले फक्त साडे साडेतीनशे एम एल ब्लड आपण घेतो.
की जे फक्त पाच टक्के आपल्या बॉडीतील फक्त पाच टक्के रक्त आपण घेतो, ते रक्त फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये परत आपल्या बॉडीमध्ये तयार होतं. म्हणून डोन कोणीही रक्तदान करताना भिवू नये, कारण रक्त लगेच तयार होतं. अठ्ठेचाळीस तास म्हणजे काहीच नाही, त्यानंतर आपण कोणतेही कामं लगेच करू शकतो. नंतर प्रश्न <clears throat> पडतो की डोनरच्या मनामध्ये की रक्तदान केल्यामुळे मला काय फायदा होईल. आता महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आता तुम्हाला सांगितलेलं आहे की मानवच मानवाला रक्त देऊन जगवू शकतो. रक्तदान हे जीवनदान आहे, अजून कुठेही तयार झालं नाही. त्यामुळं तुम्ही रक्त दिल्याने एक सामाजिक कार्य तुम्ही करत असता. तसेच ज्या पेशंटला तुम्ही रक्त देता त्याचे आपोआपच तुम्हाला पुण्य मिळते त्या पेशंटचे. आणि रक्त दिल्याने अठ्ठेचाळीस तास भरून येत असल्यामुळे कोणताही अशक्तपणा येत नाही. जसं दर तीन महिन्यांनी जर तुम्ही रक्त देत असाल तर तुमचे जे हृदयविकार आहेत किंवा हृदयाचे वेगवेगळे आजार आहेत ते होण्यास फार प्रतिबंध येतो, म्हणजे परत ते तुम्हाला लवकर होणार नाही. तसेच कर्करोग, कॅन्सर वगैरे असतो, कॅन्सर सुद्धा तुम्हाला वारंवार रक्त दिल्याने तुम्हाला होण्याचे प्रमाण फार कमी होते. तसेच लिव्हरचे जे आजार आहेत, किडनीचे जे आजार आहेत ते सुद्धा तुम्हाला वारंवार रक्त दिल्याने त्याचे प्रमाण फार कमी होते. तसेच तुम्ही दर तीन महिन्याला रक्त दिले तर आपल्या शरीरातील रक्त नेहमी बदलत राहते, तांबड्या पेशी नेहमी तयार होत राहतात, त्यामुळे आपले जे रोग प्रतिकारशक्ती आहे ती वाढते. हा एक प्रकारचा मोठा फायदा आहे. तसेच तुम्ही रक्त दिले तर तुम्हाला तुमच्या ज्या टेस्ट आहेत वेगवेगळ्या ब्लडच्या, हिमोग्लोबिन आहे, हेपॅटायटिस बी आहे, हेपॅटायटिस सी आहे, हेपॅटायटिस कावीळ आहे, परत गुप्तरोग आहे, मलेरिया आहे, याचे जे ह्या वेगवेगळ्या टेस्ट आहेत ते तुमच्या पूर्णपणे मोफत होतात, की जे बाहेर लॅबमध्ये तुम्हाला दीड हजार ते दोन हजार रुपये खर्च करून तुम्हाला करावे लागतील. त्या पूर्ण मोफत टेस्ट होतात ब्लड बँकेमध्ये. आणि ब्लड दिल्यानंतर त्या डोनरला आपण ब्लड बँकेचे एक कार्ड देतो, जे कार्ड तुमच्याजवळ असणे फार गरजेचं आहे, कारण ब्लड तुम्हाला तुम्हाला स्वतःला लागेल किंवा तुमच्या रिलेटिव्हला लागेल किंवा मित्रांना लागेल, कोणालाही लागू शकतो. त्यावेळी तुमचे हे कार्ड आहे ते तुमच्याजवळ असणे फार गरजेचं आहे. त्यामध्ये तुमचा ब्लड ग्रुप सुद्धा तुम्हाला माहीत होईल. तर असे रक्त तुम्ही दिल्याने असे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर फायदे होतात की जेणेकरून पेशंटचा तुम जीव तुम्ही वाचवू शकताय. नंतर डोनरच्या मनामध्ये प्रश्न येतो की तुम्ही किती वेळा वर्षातून रक्तदान करू शकताय, तर दर तीन महिन्यांनी तुम्ही रक्तदान करू शकताय, त्यामुळे तुम्हाला अशक्तपणा येणार नाही. एका वेळी रक्तदात्याला किती रक्तदान करता येते? तुमच्या मनात प्रश्न येतो की मी शरीरातलं पूर्ण रक्त काढून घेत आहे, तसं काही होत नाही, कारण आपल्याला जेवढे पाहिजे आहे तेवढे रक्त घेतो. आपल्या शरीरात सहा लिटर असते, त्यातले आपण फक्त साडेतीनशे एम एल ब्लड घेतो की जे अठ्ठावीस तासात तयार होते.
नंतर तुम्हाला रक्तगटाची थोडक्यात माहिती असणे फार गरजेचं आहे की माझा रक्तगट कोणता किंवा रक्तगटाचे प्रकार काय काय आहेत. तर त्यामध्ये प्रामुख्याने आठ प्रकार आहेत. जे मेन चार आहेत, जे A positive, B positive, A B positive आणि ओ पॉझिटिव्ह हे मेन प्रकार आहेत. आणि त्यामध्ये उप प्रकार आहेत ते परत चार आहेत, A negative, B negative, A B negative आणि ओ निगेटिव्ह. हे असे एकूण आठ प्रकार आहेत. जे निगेटिव्ह प्रकार आहेत ते फक्त शंभरामध्ये पाचच फक्त असतात, परंतु ब्लड लागताना ते कोणत्याही प्रकारचं ब्लड लागू शकतं. म्हणून सर्व रक्तदात्यांनी सर्व प्रकारच्या ग्रुपने रक्त देणं अत्यंत आवश्यक आहे. तर रक्त कोठे देता येते? रक्त आपणास शासकीय शासकीय मान्यता प्राप्त असणाऱ्या ज्या ब्लड बँक आहेत, रक्तपेढ्या आहेत, सिटीमध्ये असतात किंवा तालुक्या ठिकाणी असतात, तेथे तुम्हाला ते ब्लड आपलं देता येते देता येतं की जे ज्या शासकीय मान्यता प्राप्त असतात, एफ डी ए मान्यता प्राप्त असतात, की जेथे सर्व टेस्टिंगच्या सोयी असतात, रक्त घ्यायच्या सोयी असतात, ह्या सर्व सोयी असतात, तेथे तुम्ही रक्त दिले पाहिजे. नंतर तुम्हाला तुम्ही जे रक्त देता त्यात एक रक्त देता, खरं त्यातून ब्लड बँकेमध्ये तीन प्रकारच्या पिशव्या तयार होतात. होल ब्लड म्हणतात, ते होल ब्लड मधून प्लाझ्मा, त्यातून वेगवेगळे घटक बाहेर काढता येतात. म्हणजे रक्ताचे तीन घटक मेनली बाहेर पडतात, प्लाझ्मा, तांबड्या पेशी आणि प्लेटलेट्स, या वेगवेगळ्या घटक आपण बाहेर काढतो. म्हणजे एका पेशवीतून आपण तीन पिशव्या तयार करतो. म्हणजे तुम्ही जे ब्लड देताय, एक ब्लड देता खरं त्यातून तीन जणांचा प्राण तुम्ही वाचवू वाचवताय. अशा प्रकारे तुम्ही हजार लोकांचे प्राण तुम्ही वाचवू शकता. ज्यांना तांबड्या पेशींची गरज आहे त्यांना आपण तांबड्या पेशी देतो, ज्या पेशंटना गरज आहे त्यांना तांबड्या पेशींची गरज देतो. ज्यांना डेंग्यू आहे, मलेरिया आहे, ज्यांना प्लेटलेटची गरज असते त्यांना तांबड्या पेशी किंवा प्लाझ्मा देऊन उपयोग नाही, त्यांना आपण प्लेटलेट्स द्यावे लागतात. म्हणून प्लेटलेट्स पण आपण त्यातून घटक वेगळा करतो. आणि प्लाझ्मा प्लाझ्मा जो आहे तो जे जळीत पेशंट असतात त्यांना आपण देतो. असे रक्ताचे रक्तापासून आपण एका पिशवीपासून आपण तीन प्रकारच्या पिशव्या तयार करतो की जेणेकरून एका पिशवीतून आपण तीन पेशंटचे प्राण वाचवतो. नंतर तुमच्या मनामध्ये प्रश्न येतो की डोनरच्या की रक्तदान केल्याने शारीरिक किंवा मानसिक कमजोरी वाटेल काय? अजिबात वाटणार नाही, कारण पूर्ण रक्तदाता योग्य आहे हे ठरवूनच आम्ही रक्त घेतो. सगळ्या प्रकारच्या टेस्ट करून त्यांना व्यवस्थित चेकअप करूनच आपण डोनर सिलेक्ट करू करतो की जेणेकरून रक्तदान केल्यानंतर त्यांना काही त्रास होऊ नये. त्यामुळे रक्तदान केल्याने कोणते शारीरिक किंवा मानसिक कोणत्या प्रकारचा थकवा येत नाही, कमजोरी वाट वाटणार नाही. आणि <clears throat> काय काय कष्टकरी माणसं असतात त्यांना प्रश्न पडतो की मी रक्तदान केल्यानंतर काय मला काय त्रास होईल का किंवा मी परत काम करेन का? तर तुम्ही नक्कीच करू शकताय. कारण बरेच कष्टकरी माणसे किंवा कारखान्यात काम करणारे, गिरणी गिरणी कामगार असणारे माणसे रक्तदान करून ते काम करण्यास जातात.
अशा प्रकारे रक्तदानाचे मनात वेगवेगळे प्रश्न येतात आणि त्यांचे हे त्यांचे हे वेगवेगळे उत्तर आहेत की जेणेकरून त्यांच्या मनात असणारा गैरसमज आणि भीती दूर होईल. तर हा कोणत्याही प्रकारची भीती तुम्ही बाळगू नका, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, जीवनदान आहे. अशा प्रकारचे दान कोणतंच नाही आणि दान दिल्याने वाढते, म्हणजे आपल्या शरीरात कोणताही अपाय होत नाही, उलट आपल्याला वेगळे वेगवेगळे फायदे होतात आणि हजारो रुग्णांचे जीव वाचवण्याचे आपल्याला पुण्य मिळते. तर अशा प्रकारे आपल्याला जी बेसिक माहिती जी आहे ती मेन माहिती आहे ती तुम्हाला सर्व सांगितलेली आहे. यात आणखी काय तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता.
सर, असा एक प्रश्न आहे की एखादा डोनर आहे तो आता रक्तदान नाही करू शकत आहे, पण भविष्यात त्याला रक्तदान करायचं आहे, तर मग त्याने कुणाशी संपर्क साधला पाहिजे?
रक्तपेढी संपर्क साधला पाहिजे. रक्तपेढीशी रक्तपेढीचा नंबर असेल, नंबर आहे तुमच्याकडे?
नाही, तो नंबर दिला तर बरं होईल.
हा नंबर मी थोडा वेळ देतो. मी नंबर आपल्या रत्नागिरी ब्लड बँकेचा आहे, सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँकेचा
ओके, हो चालेल सर.
नंबर देऊ. म्हणजे तुम्ही तुम्ही कधीही आमच्याशी कॉन्टॅक्ट करून एखादा दिवस असेल त्या दिवशी रक्त रक्तपेढीमध्ये येऊन रक्तदान करू शकताय किंवा तुमच्या सोयीनुसार एखादा दिवस असेल तर तुमच्याकडे तुम्ही रक्तदान रक्तदानचे शिबिर भरवू शकताय, त्यावेळी आम्ही येऊन जाईल.
हां चालेल सर. आणखीन एक, हां सांगा सर.
नंबर देतो, एक मिनिट, झिरो तेवीस बावन्न लिहिला, बावीस छप्पन सोळा,
ओके, झिरो तेवीस बावन्न बावीस छप्पन सोळा.
बावीस छप्पन सोळा हा रक्तपेढीचा नंबर आहे.
Okay, thank you sir.
तो नेहमी अवेलेबल, आपले twenty four hours blood bank चालू असते आणि आपल्याकडे एकदम मॉडर्न ब्लड बँक आहे. ते सर्व प्रकारचे टेस्टिंग, सगळं सगळ्या प्रकारच्या टेस्ट होतात.
सर आणखीन एक प्रश्न असा आहे की एखाद्या डोनरनी रक्तदान दिलेलं आहे, पण त्याच्या नातेवाईकाला किंवा त्याच्या कुटुंबातील एखाद्याला जर रक्ताची गरज निर्माण झाली तर मग त्यांनी दिलेल्या रक्तदानाच्या मोबदल्यात त्याला काही मदत किंवा काही सहकार्य रक्तपेढीकडून केलं जातं का?
हा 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 रक्तदान रक्तदान ज्यांनी केलेलं असते त्यांचं कार्ड फक्त रक्तपेढीत जमा करायचं. त्यांनी रक्त त्या त्यांचा नातेवाईक असू दे, पेशंटचा पेशंट रिलेटिव्ह नातेवाईक असू दे किंवा मित्र असू दे, त्यांना आपण एका कार्डवरती एक पूर्ण बॅग मोफत देतो.
तो आपल्या हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल असू दे, कुठेही आपण बॅग पूर्णपणे मोफत देतो.
हां सर, मग मी जर रत्नागिरीच्या ब्लड बँकेमध्ये जर रक्तदान केलं असेल आणि सपोज दुसऱ्या जिल्ह्याच्या ब्लड बँकेकडून आम्हाला जर एखाद्या पेशंटला रक्ताची गरज असेल नातेवाईक रिलेटिव्हसाठी, तर ती सुद्धा उपलब्ध होऊ शकते का?
हां, हा मिळून जाईल. आपल्याकडे आपली शासकीय रुग्णालयाची ब्लड बँक आहे. मी सातारा जावा किंवा रायगड जावा, सिंधुदुर्ग जावा, तिथे तुम्ही शासकीय ब्लड बँकेत गेल्यानंतर आपले जे कार्ड आहे ते दाखवल्यानंतर तुम्हाला तिथे बॅग पूर्णपणे मोफत मिळेल. महाराष्ट्रात कुठेही तुम्ही गेले तरी आपले कार्ड चालते. शासकीय ब्लड बँकेत कुठेही जावा महाराष्ट्रात, तिथे तुम्हाला पूर्णपणे बॅग मोफत मिळेल.
चालेल, thank you sir. अजून कुणाचे प्रश्न नाही आहेत?
आणखी काही प्रश्न असतील तरी विचारा.
अजून कुणाचे प्रश्न नाही आहेत तर अजून काही आपल्याला?
कोणाला भीती अजून वाटते किंवा काही गैरसमज असेल तर आपण ते दूर करू शकतो, की जेणेकरून तुम्ही रक्तदान करण्यास पुढे यायला पाहिजे.
सर आणखीन एक असं आहे की बऱ्याच वेळा असं होतं की आपला एच बी आहे तो तुम्ही जसं म्हणालात की तो बारापर्यंत असणं आवश्यक आहे, साडेबाराच्या वरती असणं आवश्यक आहे.
साडेबाराच्या वरती लागतो.
तर मग एखाद्या व्यक्तीला रक्तदान करायची इच्छा आहे पण त्याचं एच बी हिमोग्लोबिन वाढत नाही आहे, मग त्याच्यासाठी त्यानं काही स्वतःच्या ह्याच्यामध्ये काही चेंजेस केले तर त्याचे एच बी वाढेल आणि तो रक्तदाता होऊ शकेल, यासाठी काही त्यांना टिप्स देता येतील?
त्यांना काय लाईफस्टाईल बदलायला लागेल, खाणं खाणं बदलावं लागेल. शेंग गुळ आपले हे खजूर म्हणा किंवा डाळिंब, शेंगदाणे गूळ, आपल्या बीट, असे जे एच बी वाढवणारे जे पदार्थ आहेत, भाज्या आहेत वेगवेगळ्या, फळे आहेत, हे आपल्या अन्नामध्ये इन्क्लूड करायला पाहिजे की जेणेकरून एच बीचं जे प्रमाण आहे ते फास्ट वाढेल आणि तो रक्त देण्यास सक्षम होईल.
धन्यवाद सर. सरांनी खूप चांगल्यारीत्या की एकदम कमी वेळेमध्ये रक्तदानाचं महत्त्व आणि रक्तदानासंदर्भातल्या ज्या काही डोनरच्या मनामधील प्रश्न असतील, गैरसमज असतील, त्या संदर्भात खूप चांगल्यारीत्या आपल्या सगळ्यांना माहिती दिली आणि मला वाटते सगळ्या प्रेक्षक वर्गाचं या संदर्भातली जे काही समस्या आहेत किंवा गैरसमज होते ते दूर झालेले आहे. तर मी रत्नागिरीच्या सिव्हिल हॉस्पिटलकडून आपल्या सगळ्यांनाच असं आव्हान करते की जास्तीत जास्त आपण सर्वांनी ब्लड डोनेट करण्यासाठी पुढे यावं. तर सरांनी जो आपल्याला नंबर दिलेला आहे त्या नंबरशी सुद्धा आपण संपर्क करून आपण ब्लड रक्तदान करू शकताय, कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि ते दान करण्याची आपल्याला संधी मिळणार आहे. तर मी जिल्हाभरातल्या सर्व रसिक प्रेक्षकांना अशी विनंती करते की आपण डोनरच्या रूपातून पुढे यावं आणि ज्या ज्या लोकांना रक्ताची गरज आहे अशा लोकांसाठी आपण एक दाता व्हावं या संदर्भात आपण प्रयत्न करावेत. आणि आजच्या या वेबिनारमध्ये सरांचे मी खूप खूप आभार मानते जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था रत्नागिरीच्या वतीनं. त्याच पद्धतीने या वेबिनारसाठी उपस्थित असलेले जिल्ह्याभरातील सर्व अधिकारी त्याच पद्धतीने केंद्रप्रमुख असतील, क्षेत्रीय यंत्रणा असेल आणि आमचे सर्व शिक्षक, प्रेक्षक वर्ग आणि ज्यांनी आजचं हे टेक्निकल सपोर्ट देण्याचं जे कामकाज आपल्याला करत आहेत की आणि ज्ञानप्रकाश फाउंडेशनचेही मी खूप आभार व्यक्त करते आणि ज्ञानप्रकाश फाउंडेशनचे राहुल मिसाळ सरसुद्धा आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत, त्यांचेही आभार व्यक्त करते. आणि आजचा ही जो काही रक्तदान सर्वश्रेष्ठ दान या वेबिनारचा आभार व्यक्त करून हे येथे संपन्न झालं असं जाहीर करते. सर्वांना धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.